त्या दिवसापासून मराठा सुद्धा यांच्यावर गेले मी बी सांगून टाकलं तुम्ही तो लिमिट तोडल्यावर जर तो करेक्ट कार्यक्रम करीत असला <stag> तर मर्यादा सोडल्यावर माझ्या समाजाने माझी जात सुद्धा करेक्टच कार्यक्रम करीत काय करणार आहेत मला माहिती आहे तो करा तुम्हाला काय करायचं मी खंबीर आहे तुम्हाला छेटायला मला काहीच लागत नाही तुम्हाला सांगतो पैसा जन्म जमत हिंदी जम्म जमत नाही तसं आणि पदा जन्म जमत नाही आपल्याकडे कवा कर्ज त्याच्यामुळे पैसे ना जमत तुमच्या पैसे कुठलंच काय म्हण काहीच नाही ना त्यांनी धमकी टाकली लिमिट तोडलं की मी करेक्ट कार्यक्रम करत असतो ते म्हणतो वा मुख्यमंत्री राज्याचा पालक होतो तुम्ही स्वीकारायचं कायद्याची घटनेची शपथ तुम्ही घ्यायची जनतेचा माय बाप म्हणून काम तुम्ही करायचं सहा महिन्यापासून करोडो मराठ्यांना येण्यात तुम्ही काढणार आणि तुम्हीच करेक्ट कार्यक्रम करणार वा असे मुख्यमंत्री माय बाप मानल्याच्या नंतर लोकांचे लेकर फाशीच घेणार ना म्हणजे या मराठ्यांनी तुम्हाला सगळ्यात मोठी त्यांची एक चूक झाली ते कुंकण फुटून गेले आणि कुंकड आले यापेक्षा मराठ्यांना वाटायचं माझाही तोंडात कंटिन्यू शब्द होता मुख्यमंत्री शिंदे साहेब मराठ्यांना आरक्षण देऊ शकते त्यांनी ते सगळं धुळून लागलं मराठ्यांच्या नजरेतून उतारले मराठा त्यांना मानत होता कि जे काम करतील त्यांनी तो करेक्ट कार्यक्रम म्हणल्यापासून मराठ्यांनी वय केलं हे मराठा सुद्धा उतले हे मराठीची सुद्धा गद्दारी करायला लागले त्या दिवशीपासून मराठ्या सुद्धा यांच्या विरोधात गेले मी बी सांगून टाकलं तुम्ही लिमिट तोडल्यावर करेक्ट कार्यक्रम करीत असलात तर मर्यादा सोडल्यावर माझं समाज आणि माझ्या करेक्टच सुद्धा करेक्ट कार्यक्रम करत असतात काय करणार मला माहिती आहे तो, जो जो तो करा तुम्हाला काय करायचं मी खंबीर आहे तुम्हाला खेळायला